शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील बाप बेटा बेपत्ता, शहर पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद. तापी नदी पुलावरून मुलाने उडी घेतल्याचा संशय, तर बाप बेपत्ता. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे राहणारे बाप व बेटा राहत्या घरातून बेपत्ता झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. भरत कैलास गोसावी वय सत्तेचाळीस व रोहन भरत गोसावी वय बावीस, दोन्ही राहणार वाघाडी तालुका शिरपूर असे बेपत्ता झाले असून कैलास गरबड गोसावी वय सत्तेचाळीस यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार त्यांचा मुलगा भरत गोसावी हा दुकानावर पुडी घेण्यास गेला असता व नातू रोहन गोसावी हा एम एच अठरा सी बी सत्तावन्न एकोणावीस क्रमांकाच्या शाईन दुचाकीने घरातून कोणास काही एक न सांगता निघून गेल्याची तक्रार दाखल केली आहे. दरम्यान रोहन गोसावी याची दुचाकी क्रमांक एम एच अठरा सी बी सत्तावन्न एकोणावीस ही तापी नदी पुलावर आढळून आली होती. दरम्यान पुलावरील काही युवकांनी रोहन गोसावी याने दुचाकी उभी करून थेट नदी पात्रात उडी घेतल्याचे पाहिल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. तसेच युवकांच्या नातेवाईकांचा शोध घेत त्यांना घटनेची माहिती दिली. लागलीच शहर पोलीस ठाण्याचे police head constable Shirish Bhadane, Shyam Pawar यांनी व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच नदीपात्रात शोधकार्य सुरू केले आहे. तर रोहनचे वडील भरत गोसावी हा सायंकाळी उशिरापर्यंत घरी परतला नसल्याने तो देखील बेपत्ता झाल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपास police head constable Pramod Ishi हे करीत आहे.